परमनंट झालेच पाहिजे आणि जोपर्यंत परमनंट होत नाही तोपर्यंत मी तुमच्या बरोबर आहे. मागे सुद्धा सांगितलं होतं दादा, बोलली होती की नाही? येऊन गेली होती मी अनेक तुमच्या बरोबर पायी चालली पण होती. आता थांबू नका, द्यावं लागेल. यांनी आपल्या जीवावर यांनी सरकार स्थापन केलंय. तीन पायाचं सरकार बसलेलं आहे ना, तीन चाकाचं, तर यांची रिक्षा आपल्याला पाडता पण येते. कर्मचाऱ्यांच्या पाठीशी जर हे उभे नाही राहिले ना तर या मुख्यमंत्र्यांना पण आपण जाब विचारू.
बरोबर.
म्हणून तुम्ही घाबरू नका, तुमच्या बरोबर उद्धव साहेबांची शिवसेना आहे म्हणजे आहे. मी उद्धव साहेबांनाही बोलते, अंबादास दानवे साहेबांनाही बोलते, विरोधी पक्ष नेते. मागे सुद्धा दादांना बोलली होती, सगळ्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट केला होता. घाबरू नका, मी तुमच्या पाठीशी.
अभिनंदन मॅडम.
तुम्ही कधीही सांगा मला, कुठेही सांगा.
याच्यावर नाव टाका.
नाव टाक,
किती दिवस झाले, अनेक वर्षापासून तुम्ही संघर्ष करताय.
हो मॅडम, ही गोष्ट खरी आहे. पंधरा वर्ष मॅडम, दोन दोन हजार तीन पासून आतापर्यंत आम्ही आलो तर आमच्या सुद्धा काही माणसं काढून टाकले.
मला माहिती आहे ना ते सगळं सगळं डिटेल माहिती.
सगळं माहिती ताईंना. डिटेल सगळं.
नाशिकला पण भेटायली होती.
असं होतं की आम्हाला कोणीतरी
मला पदवीधरला तुम्ही एवढं मतदान दिलंय सगळ्या भावांनी, म्हणून मी तुमच्या बरोबर आहे.
वाटतच होतं मॅडम आम्हाला, आमच्या ताई आमच्या सोबत येतील बुवा असं.
नक्की नक्की, जोपर्यंत तुम्हाला परमनंट कायमस्वरूपी सेवेत सामावून घेतली ना तोपर्यंत मी आहे तुमच्या परमनंटच्या ऑर्डर देत नाही.
शुभांगी ताई तुम आगे बढ़ो, शुभांगी ताई तुम आगे बढ़ो, शुभांगी ताई तुम आगे बढ़ो.
क्या बोलते?
रोजंदारी एकजुटीचा, रोजंदारी एकजुटीचा.
Thank you madam, thank you.
Maharashtra राज्य रोजंदारी संघटनेचा.